नमस्कार, मी विश्वास उटगी. आजचा विषय सनसनाटी आहे. विश्वासमत या कार्यक्रमामध्ये आपण hindenburgने जो त्याचा अहवाल नंबर दोन काल प्रकाशित केला तो त्याच्या वेबसाईटवरती याच्याविषयी बोलतो. आणि hindenburgचा हा रिपोर्ट येण्याआधी त्यांनी एक ट्विटरवरती म्हणजे एक्स प्लॅटफॉर्मवरती कॉमेंट केली की भारतीय स्टॉक मार्केटमध्ये अजून एक मोठा धमाका होणार आहे. आता हा धमाका कुठे होईल याच्यावरती काल चर्चा चालू होती. धमाका आता अदानीच्या संदर्भात आहे हे त्यांच्या वेबसाईटवरच्या अहवालातून स्पष्ट होत आहे. अनेक प्रश्न ह्याच्यामध्ये गुंतलेले आहेत, कारण हा धमाका अदानींना कोण मदत करतो आहे याबद्दल या देशातल्या ज्या रेग्युलेटरी सिस्टम्स आहेत, भारत सरकार आहे आणि एकूणच व्यवस्था कशी मदत करते अदानींना, आणि सेबीच्या चेअरमन माधवी बुच यांचा अदानींच्या एकूणच व्यवसायात सहभाग कसा आहे याविषयी सरळ सरळ आरोप नव्हे तर पुराव्यासहित hindenburgने एक ब्रेकिंग न्यूज दिलेली आहे त्यांच्या अहवालातून. आणि त्यांचा आरोप नव्हे, ते म्हणतायत की अदानीच्या व्यवसायात माधवी बुच यांचा सहभाग आहे आणि कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट या भारतीय स्टॉक मार्केटमध्ये दिसतोय आणि तरी सुप्रीम कोर्ट काही करत नाही, भारत सरकार काही करत नाही. म्हणजे प्रश्न भारताच्या लोकशाहीमधल्या या संस्थांच्या गव्हर्नन्स सिस्टमवरती आहे, त्याच्या सर्वेलन्स सिस्टमवरती पण आहे आणि म्हणून हा गंभीरपणे घेण्याचा मुद्दा आहे. याच्यामुळे काय काय होऊ शकतं? अदानींनी शेअर फुगवले आणि त्यांच्या शेअर्सची खरी व्हॅल्यू ही जर शंभर असेल तर ते चार हजार पाचशेने दिसत होते मार्केटमध्ये. हे जेव्हा hindenburgच्या पहिल्या अहवालाने अठरा महिन्यापूर्वी जाहीर केलं तेव्हा कोणीही किती hindenburgला शिव्या घातल्या, कारण तो एक बाहेरचा दुसऱ्या देशातला एक शॉर्ट सेलर आहे. शॉर्ट सेलर म्हणजे गुंतवणुकीचा एक वेगळा प्रकार आहे, त्याच्यामध्ये तो एक भारताविरुद्ध कट करतोय अशा तऱ्हेचे आरोप या देशातल्या सत्ताधाऱ्यांनी केले.
पण भारतातल्या शेअर बाजारमधल्या गुंतवणूकदारांनी अविश्वास दाखवला भारत सरकारवरती आणि स्टॉक मार्केटवरती, आणि अदानींचं मार्केट हे एकवीस लाख कोटीच्या त्यांच्या मार्केट कॅपिटलायझेशनवरून एक आठवड्यात, बरं का, एक आठवड्यामध्ये जवळजवळ बारा लाख कोटीने मार्केट कॅपिटलायझेशन खतम झालं त्याच्या दाही कंपन्यांमध्ये. या गेल्या अठरा महिन्यामध्ये अदानीचे शेअर्स हळूहळू हळू चढत चढत तेही भारतीय बँका आणि इन्शुरन्स कंपन्या यांच्या त्यांनी जे शेअर्स घेतले अदानीचे, त्यामुळे अदानीचे शेअर्स वरती आहेत. सर्वसामान्य माणसांनी किती घेतले आणि अशा मोठ्या वित्तीय संस्थांनी किती घेतले याच्यामध्ये भारत सरकारच्या मालकीच्या वित्तीय संस्थांनी अदानीला वाचवलेलं आहे, नाहीतर अदानी तेव्हाच संपले होते. कारण जनतेच्या हातातले अदानीचे शेअर हे विकले गेले होते आणि अदानींचे शेअर्स एल I C आणि बँकांच्या हातात जे होते तेवढंच त्याचं मार्केट कॅपिटलायझेशन शिल्लक राहिलं होतं. ते नंतर गेल्या दीड वर्षात हळूहळू हळू पुन्हा ते आता एक एकतीस मे आणि चार जून या दोन घटना लक्षात घ्या आणि त्या ठिकाणी त्यांनी प्रचंड कमाई केली. दोन अधिक दोन या चौघांनी एकतीस मे ते चार जून प्रचंड कमाई केलेली आहे. आणि मग आपल्या लक्षात आलं की आता दोनशे बहात्तर नाही तर दोनशे चाळीस वरतीच रोखले गेलेले भारतीय जनता पक्ष. आता रिपोर्ट नंबर दोन आला. आता कुणाच्या तरी मार्केट शेअरचा प्रश्न नाहीये, आता अदानींच्या किंवा कुठल्याही कॉर्पोरेटच्या शेअरचा प्रश्न नाहीये. आता अदानींना मदत करण्यासाठी सेबीच्या चेअरमन म्हणजे chief executive officer Shrimati Madhabi Buch यांनीच कशी मदत केली आणि त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने सुद्धा तिची दखल न घेता, ती एक रेग्युलेटरी संस्था आहे, आम्ही न्यायप्रणाली आहोत, आपण त्याच्यावरती शंका घेण्याची काही गरज नाही, अशा तऱ्हेचं वक्तव्य करून सेबी स्वतःच इन्व्हेस्टिगेशन करून रिपोर्ट देईल. पण तब्बल नाही म्हटलं तर दीड वर्ष झालं. सेबीने उलट सत्तावीस दोन हजार चोवीस ला hindenburgला एक शोकॉज नोटीस दिली. वास्तविक hindenburgला शोकॉज नोटीस देणं हा निव्वळ मूर्खपणा आहे, कारण hindenburg याचं भारतीय व्यवस्थेशी काय देणं घेणं आहे? जगभरचे पैसे गुंतवणूकदार जसे भारतात येतात आणि जातात आणि भारतीय शेअर बाजारावरती जसे अनेक कंपन्या कमवतात तसे तेही कमवतात. त्यांना तुम्ही शोकॉज दिली तर त्यांना काय त्यांचं वाकडं होणार आहे? पण शोकॉज देण्याचा मूर्खपणा सेबीने केलेला आहे. एक अमेरिकन गुंतवणूकदार याला भारतीय सेबीने शोकॉज दिली काय, त्याचा काय इम्पॅक्ट होणार आहे? उलट भारताचा हास्य झालेला आहे. आणि भारत सरकार लोकसभेमधली आणि राज्यसभेमधली त्यांची जी काही ताकद आहे याचा चार जून पर्यंत त्यांची ती ताकद होती, ते आता गळून पडलेली आहे. ते आता गळून पडलेली आहे लोकसभेची ताकद. तिथे एक बिल आता पास होऊ शकलं नाही, ते पार्लमेंटच्या सिलेक्ट कमिटीकडे गेलेलं आहे. आणि राज्यसभेमध्ये उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या विरुद्ध सत्याऐंशी खासदारांनी अवमानाचा एक आरोपच करणारं लेखी पत्र दिलेलं आहे. त्यामुळे राज्यसभेमध्ये भारतीय जनता पक्षाचं बहुमत नाहीये आणि त्यांचे जे काही एनडीएतले पार्टनर्स आहेत म्हणजे वाय एस आर पी आणि बीजेडी हे सुद्धा भारतीय जनता पक्षाच्या विरोधात राज्यसभेत उतरलेले आहेत. मुद्दा असा की लोकसभा आणि राज्यसभेमध्ये आता जरी ती आता संपली, खरं म्हणजे बारा तारखेला संपणार, पण दोन दिवस आधीच संपवण्यात आलेली आहे, कारण राज्यसभेमध्ये अविश्वास ठराव येतो. ही एवढी प्रचंड मोठी घटना घडते आणि लोकसभेमध्ये ते बिल हे समितीकडे जातं. मोदींच्या कार्यकालखंडात दहा वर्षात असं कधी घडलं नव्हतं, ते घडलंय. आणि त्यानंतर हा hindenburgचा रिपोर्ट हा काल सकाळी ट्विट होतो, संध्याकाळी तो वेबसाईटवर टाकण्यात येतो आणि त्यानंतर सगळ्या वर्तमानपत्रामध्ये हेडलाईन येते की गौतम अदानी यांच्या व्यवहारामध्ये ज्याने या मार्केटमध्ये मॅनिप्युलेशन आणि अकाउंटिंग फ्रॉड केलेला आहे, लक्षात घ्या, शेअर मॅनिप्युलेशन केलेलं आहे म्हणजे गुंतवणूकदारांची फसवणूक केलेली आहे दहा त्याच्या दहा कंपन्यांमध्ये, आणि म्हणून तो गडगडला आणि त्यांचा अकाउंटिंग फ्रॉड आहे. का जगभरच्या त्यांच्या ज्या कंपन्या आहेत, शेल कंपन्या, त्याच्यामध्ये ते पैसे इथे शेअर मॅनिप्युलेशनसाठी वापरले जातात. त्याच्यामध्ये विनोद अडानी हे आता मध्यपूर्वेत बसून, ते इंडियन नाही आहेत, ते त्यांचे बंधू आहेत, पण शेल कंपन्यांचा व्यवहार ते बघतात. आणि अशा त्या शेल कंपन्यांमध्ये सिंगापूरच्या एका शेल कंपनीमध्ये, मॉरिशसच्या एका शेल कंपनीमध्ये, इंडिया इन्फोलाईन मधून आणि माधवी बुच यांच्या कंपनीमध्ये, जी कंपनी दोन हजार तेराच्या सुमारास स्थापन झाली, त्या कंपनीमध्ये दोन हजार सतरा पर्यंत त्यांची जी काही गुंतवणूक होती ती लक्षात घेता आणि दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस पर्यंत त्या सेबीच्या फुल टाइम डायरेक्टर होत्या, होल टाइम डायरेक्टर होत्या, म्हणजे संचालक मंडळावर होत्या. दोन हजार बावीसला, दोन हजार सतरा संचालक मंडळावर, दोन हजार बावीसला ते सीईओ होतात. दोन्हीचा कालखंड बघितलात तर तो निश्चितपणे मोदींचा आहे. आणि या कालखंडात ज्या कंपनीमध्ये त्यांनी स्थापन केली सिंगापूरला, त्या कंपनीचा व्यवहार अदानींच्या मॉरिशस बेस्ड कंपनीमध्ये, जिथे गौतम अदानी आणि विनोद अदानी व्यवहार करतात, त्या शेल कंपन्यांमध्ये माधवी बुच यांचाही व्यवहार आहे. माधवी बुच या सीईओ असताना नव्हे तर संचालक मंडळात असताना त्यांची गुंतवणूक त्यांच्या सॅलरीमधून त्या कंपनीत जात होती. म्हणजे सोर्स ऑफ फंड्स ही त्यांची सॅलरी आहे आणि ती कंपनी त्यांचे पती धवल बुच सांभाळतात. आणि धवल बुच हे कन्सल्टिंग, ब्रोकरेज, कन्सल्टंट, ॲडवायझर अशा अनेक कंपन्यांमध्ये आहेत. त्यांचा गौतम अदानीच्या कंपन्यांशी संबंध आहे. आणि माधवी बुच सीईओ झाल्यानंतर आपल्या म्हणजे आपल्या पतीच्या कंपनीमध्ये गुंतवणूक करावी असे सल्ले देत असत. त्यामुळे हा कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट सेबीच्या चेअरमन म्हणून मार्केटमध्ये जी अत्यंत महत्वाची गोष्ट आहे की कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट असेल तर तुम्हाला पद सोडावं लागतं, ते त्यांनी पद ठेवून दिलं, आपले शेअर्स नवऱ्याच्या ट्रान्सफर केले, पण नवऱ्याच्या कंपनीशी व्यवहार हा स्वतः सीईओ असल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये लाखो नव्हे करोडोंची उलाढाल अदानींच्या कंपनीसोबतच त्यांनी केली. आणि म्हणून केवळ याच कारणास्तव hindenburg report म्हणतो कालचा की सेबीचे चेअरमन मिसेस माधवी बुच, त्यांचे पती धवल बुच यांचे गौतम अदानी आणि विनोद अदानींच्या कंपन्यांमधले जे व्यवहार आहेत त्यात ओव्हर युनिव्हर्सिटीचे प्रकार अदानी पॉवरशी कनेक्टेड आहेत. या सगळ्या ह्याच्यात त्यांनी प्रचंड कमाई तर केलीच आहे, पण त्याचबरोबर ते गौतम अदानी यांच्या दहा कंपन्यांचा विषयी हिंडनबर्गने जो एक अहवाल दिला की त्याच्यामध्ये पारदर्शकता नाही, त्याच्यामध्ये अकाउंटिंग फ्रॉड आहे, याबद्दल Madhabi Buch being the C E O of SEBI काहीच कसं करत नाहीत याचं त्यांनी पुरावा देऊन की त्या त्या स्टेक होल्डर आहेत अदानींच्या कंपनीच्या एकूण मालमत्तेमध्ये आणि त्या सेबीच्या चेअरमन आहेत, म्हणून त्यांनी अदानींवरती केवळ तोंडदेखली काही टेक्निकल शोकॉज नोटिसा दिल्या आहेत, पण कारवाई केली नाही. आणि ही कारवाई न करणं हे सुप्रीम कोर्ट पण बघत राहिलं आणि भारत सरकारला तर तेच हवं होतं, कारण भारत सरकारच्या विरोधात राहुल गांधी, मोइत्रा आणि तमाम अपोजिशन त्यांनी जेपीसीची मागणी केली होती. पण सरकार कार्यकाळ संपल्यानंतर निवडणुका झाल्या, आणि आता नवीन एनडीएचं सरकार आलंय. पुन्हा एकदा राहुल गांधी, मोहित्रा, जयराम रमेश ह्या सर्वांनी जेपीसीची मागणी लावून धरली आहे. त्यांनी सांगितलं होतं की जॉईंट पार्लमेंटरी कमिटीमध्येच फक्त ही चौकशी होऊ शकते, सुप्रीम कोर्ट मधल्या केसेसमधून काही निष्पन्न होत नाही. किंबहुना सुप्रीम कोर्टने की ती एक सेबी नावाची स्वतंत्र संस्था आहे, ती स्वायत्त आहे आणि त्यांच्यावरती आपण विश्वास ठेवला पाहिजे, अविश्वास दाखवण्याचं कारण नाही, अशा तऱ्हेचं उत्तर देऊन तिथल्या याचिका रद्द केल्या होत्या. अशा एका पार्श्वभूमीवरती हा घ्या सूर्य, हा बघा जयद्रथ, या पद्धतीने hindenburgने भारतीय ज्या ऑटोनॉमस बॉडी म्हणून आपण ज्याला म्हणतो मार्केटमधली SEBI, Security Exchange Board of India, बँकांची ऑटोनॉमस बॉडी, एक रेग्युलेटरी बॉडी he reserve bank of India आहे आणि भांडवल बाजाराची सेबी ही एक रेग्युलेटरी बॉडी आहे. या रेग्युलेटरी बॉडीज भारतामध्ये अपारदर्शक काम करत नाही, किंबहुना मिलीभगत आहे, किंबहुना साटलोटा आहे, अकाउंटिंग फ्रॉड्स प्रचंड आहेत आणि मुठभरांच्या हातात पंधरा कोटी लोकांची संपत्ती एकवटलेली आहे ती शेअर बाजारामध्ये फक्त, आणि म्हणून तिथले म्युच्युअल फंडाचे व्यवहार, तिथल्या कंपन्यांचे व्यवहार, त्यांची ministry ministry of corporate affairs आणि भारत सरकारची कॉर्पोरेट अफेअर्सची मिनिस्ट्री आणि भांडवल बाजारची नियंत्रक नियामक सेबी याच्यावरती कोणत्याही तऱ्हेची पारदर्शकता नाही. आणि म्हणून जगभरचे गुंतवणूकदार का म्हणून यावेत? आणि जगभरचे गुंतवणूकदार जानेवारी महिन्यापासून पलायन करत असताना अदानीचे शेअर्स वरती जातात आणि मार्केट ऐंशी हजारच्या आसपास जातात. याचं कारण या देशामधल्या वित्तीय संस्थांमधले जे काही पैसे आहेत सर्वसामान्य लोकांचे, ते या मोठ्या कॉर्पोरेट कंपन्यांचे शेअर्स सतत विकत घेऊन, म्हणजे फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स पळून जात आहेत, आपले शेअर्स विकून मार्केट खाली जाते साततर आणि ते मार्केट वरती नेण्याचं काम भारत सरकार जाणीवपूर्वक करते. अशा तऱ्हेचा व्यवहार आपण चार जून नंतर आता ऑगस्टचे दहा किंवा अकरा तारीख आली आपण बघतो, मार्केट हे जवळजवळ वीस ते पंचवीस हजाराने सुजलेलं मार्केट आहे. हे सुजलेलं मार्केट आहे याचं कारण भारत नियंत्रित, भारत सरकार नियंत्रित आणि हे ज्या काही रेग्युलेटरी बॉडीज आहेत, मग ती रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया असेल, ती I R D S मध्ये एल आय सी असेल, जी I C असतील किंवा कॉल मनी मार्केटमध्ये किंवा सॉरी कॉल मनी मार्केट नाही, भांडवल बाजारामधल्या अनेक गुंतवणूकदार कंपन्या असतील, यांचे व्यवहार कुठून तरी काही ठराविक लोक हे हाताळतायत आणि तिथे फ्रॉड आहे, तिथे फ्रॉड आहे. त्यामुळे सुप्रीम कोर्ट सुद्धा जर लक्ष देणार नसेल तर उद्या सोमवारी गुंतवणूकदारांनी काय अर्थ करावा?
गुंतवणूकदार ठरवतील. गुंतवणूकदारांनी काय करावं हे गुंतवणूकदार ठरवतील. पण डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर जे भारत सरकारच्या हातातले आहेत त्या ठिकाणी पुन्हा एकदा अदानींना वाचवायला, सेबीच्या चेअरमनला, त्यांची आता अब्रू hindenburgने पूर्णपणे घालवलेली आहे, त्यांना वाचवायला उद्या पुन्हा एकदा जनतेचा पैसा जे भारत सरकारच्या बँका आणि इन्शुरन्स कंपन्या इन्क्लुडिंग एल आय सी याचा पैसा मार्केटमध्ये ओतला जाईल आणि पडणारा शेअर बाजार हा सावरण्याचा प्रयत्न होईल, हे मला आत्ताच सांगावंसं वाटतं. मार्केट कितीने पडेल का स्थिर राहील हे सगळं उद्याच उद्या. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे की सेबीच्या चेअरमनने ताबडतोब एक स्टेटमेंट इश्यू केलेला आहे. hindenburgचा रिपोर्ट आज प्रसिद्ध झाल्यानंतर एक स्टेटमेंट गौतम अदानींच्या स्पोक्सपर्सनने केलंय की आमचा तर काही संबंधच नाही, कारण का आता त्यांच्या शेअर्सच्या पडण्याच्यावरती काही परिणाम होईल असं त्यांना वाटत नाहीये. लोकांचा विश्वास त्यांच्यावरती आहे हे करण्याकरता त्यांनी एक स्टेटमेंट इश्यू केलंय. पण सेबीचे चेअरमन माधवी बुच यांच्यावरती जो hindenburg मधला आरोप आहे किंवा जे विधान आहे की त्यांच्या कंपन्यांचा आणि गौतम अदानी आणि विनोद अदानीच्या कंपन्यांचा व्यवहार ह्याच्यामध्ये एकमेकाचे ते स्टेक होल्डर्स आहेत, ते पार्टनर्स आहेत आणि म्हणून Madhabi Buch being the chairman of SEBI हे अदानींच्या विरोधात कोणतीही कारवाई करायला तयार नाहीत आणि भारत सरकार एक मूक प्रेक्षक आहे. सुप्रीम कोर्ट काहीही करत नाही, उलट त्यांनी सेबीवरती विश्वास दाखवलेला आहे. अशा तऱ्हेचं संपूर्ण भारत सरकारच्या यंत्रणांचं एक वस्त्रहरण hindenburgने केलेलं आहे. याची देखल याची दखल भारतातले लोकशाही प्रिय जनता घेईल किंवा मार्केटमध्ये हा लोकशाही देश आहे त्याच्यामध्ये जगभरच्या जे काही गुंतवणूकदार येतात आणि भारतातले सुद्धा मोठ्या प्रमाणात जे पंधरा कोटी गुंतवणूकदार आहेत ते दखल घेतील. सरकार दखल घेओ अगर ना घेओ, पण भारतीय सरकारचा आपल्या एकूणच रेग्युलेटरी सिस्टमवरती कशा तऱ्हेचं नियंत्रण नाही आहे आणि कसं मॅन्युप्युलेशन घडवण्यात येतं, Mauritius route, Bermuda Bermuda route, Singapore route आणि रिच टॅक्स हेवन रूट्स मधून येणारा पैसा हा या देशामध्ये आपल्या जीडीपीच्या कितीतरी पटीने जास्त आहे असं गेले तीस वर्ष अनेक अर्थतज्ञ सांगतायत. होय, आम्ही पण सांगतो. दखल कोण घेतोय? पण आता ह्या गेल्या दहा वर्षात आम्ही काळा पैसा खणून काढू असं म्हणणारे लोक काळ्या पैशाची नवीन आग्रह निर्माण करतात आणि नवीन स्रोत निर्माण करतायत. याच्याकडे भारतातली गुंतवणूकदार लक्ष देतील का असाही प्रश्न hindenburgच्या अहवालातून निर्माण होतो. hindenburgचा अहवाल अनेक मुद्द्यांवरती प्रश्न उपस्थित करीत आहे.
त्या ठिकाणी hindenburg अहवाल सांगतो. मला जे hindenburg अहवाल वाचल्यानंतर दिसते ते असं की भारतातले जे काही व्हिसल ब्लोअर्स आहेत, म्हणजे भांडवल बाजार जो सेबी कंट्रोल करतो त्याच्यामध्ये अदानी आणि जे कॉर्पोरेट्स आहेत आणि सेबी मधल्या जे यंत्रणा आहेत त्यात माधवी बुच यांची कंपनी आणि त्यांचा मिस त्यांचे मिस्टर धवल बुच यांची कंपनी आणि त्यांचे सिंगापूर आणि मॉरिशस मधल्या कंपन्यांमधले आणि विनोद अदानींच्या कंपन्यांमधले जे व्यवहार आहेत त्या व्यवहाराचे कागदच सही शिक्क्यानिशी हिंडेनबर्गने सादर केलेले आहेत. आणि म्हणून पुराव्यासहित हिंडेनबर्गने सांगितलं की Madhabi Buch, you are involved involved and you are interested party, आणि म्हणून तुम्ही गौतम अदानींची चौकशी करीत नाही आहात. गौतम अदानींचे नातेवाईक ही सेबीच्या बोर्डात आहेत, पण स्वतः माधवी बुच या ज्या चेअरमन किंवा सीईओ आहेत या दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस या संचालक मंडळात होत्या. त्यामुळे अदानींचे सगळे व्यवहार हे त्यांना माहिती आहेत. त्यांचा स्वतःचा सॅलरीमधून त्यांची गुंतवणूक होत होती आणि त्यामुळे त्यांचा कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट स्पष्टपणे दिसतोय. आणि बावीस नंतर त्यांनी आपल्या कंपनीचे राईट्स आपल्या नवऱ्याच्या नावावरती जरी केले तरी नवऱ्याच्या कंपनीला बिझनेस देण्याकरता त्या सीईओ म्हणून काम करत होत्या, याचे पुरावे हिंडेनबर्गने दिलेत. त्यामुळे भारतीय भांडवलशाहीमध्ये हा जो भांडवल बाजार जो आहे तो जागतिक असतो आणि म्हणून जगातल्या लोकांना अशा तऱ्हेने इथे जी मिलीभगत दिसते सरकारची आणि क्रोनी कॅपिटलिझम ज्याला म्हणतात ते उघड उघड दिसतं. मी पुढे जाऊन म्हणेन इंडियन पिनल कोडमध्ये हे सगळे गुन्हे आहेत, म्हणून हे केवळ क्रोनी नव्हे तर हे क्रिमिनल कॅपिटलिझम आहे. याकरता भारत सरकार स्वतः काही करेल असं नाही, पण अपोजिशनने पुन्हा मागणी केलेली आहे. मग माधवी बुच यांचं स्टेटमेंट, गौतम अदानी यांच्या स्पोक्सपर्सनचं स्टेटमेंट, या दोन्हीला काही किंमत नाही, कारण ते म्हणणार आम्ही निर्दोष आहोत. पण सुप्रीम कोर्टाने जर काही आपली प्रतिष्ठा त्यांना टिकवावीशी वाटत असेल तर त्यांनी सुओमोटो सेबीवरती एक त्याला म्हणतात स्पेशल एस I T नेमली पाहिजे आणि गेल्या दहा वर्षातले सेबीचे व्यवहार तपासले पाहिजेत, केवळ गौतम अदानींचे नाहीत. आणि म्हणजे मग एकूण जगभरच्या शेल कंपन्यांमधून विविध कॉर्पोरेट उद्योगपती आणि विविध राजकारणी नेते यांचे व्यवहार हे उघड होतील आणि हा काळा व्यवहार हा टॅक्स पेयरच्या पैशापेक्षा किती प्रचंड मोठा आहे हे उघडकीस येईल. त्या ठिकाणी आत्ता जे नाव येत आहे बर्मुडा, त्या Bermuda papers, Panama papers, Paradise papers, Mauritius आणि सिंगापूरच्या अनेक शेल कंपन्या, मग त्या अदानीच्या कंपन्या किती, अंबानीच्या किती, ह्या सगळ्याचा तपशील मार्केटमधल्या व्यवहारांचा काय दिसेल. पण मुख्यतः अदानींचे दहा कंपन्या ह्या किती बोगस आहेत आणि त्याच्यामध्ये गुंतवणूकदार आमचे सुशिक्षित पडक मूर्ख जे इन्व्हेस्टर्स आहेत त्यांचा पैसा आता किती लवकर त्याचा कापूर होईल हे बघण्यासारखं आहे. आणि म्हणून अदानींच्या ह्या व्यवहारातून, माधवी बुच यांच्या ह्या व्यवहारातून भारतीय गुंतवणूकदारांनी शिकणं फार आवश्यक आहे. पण राज्यकर्ते आणि हे रेग्युलेटर्स जे आहेत हे एकूणच या लोकशाही व्यवस्थेमध्ये स्वतःलाच मालक समजू लागलेले आहेत, त्यामुळे त्यांना त्यांची जागा दाखवणं आवश्यक आहे. बांगलादेशमध्ये चुकीच्या पद्धतीने प्रतिक्रांती जरी झाली तरी त्या ठिकाणी जनतेने केलेला उठाव तिथल्या राष्ट्राध्यक्षाला पळवून लावतो. आणि होय, तिथले चीफ जस्टिस आणि तिथले इलेक्शन घडवून आणणारे इलेक्शन कमिशन यांना पण घरी बसवत आहेत. अशा तऱ्हेचं आंदोलन तिथे चालू आहे. पण भारतामध्ये इतकी प्रचंड अघोषित आणीबाणी आपण बघतो, या आणीबाणीत सगळं काही सुरळीत आहे असं दाखवण्याचा प्रयत्न होतोय आणि आपली विकलांग झालेली माध्यमं तुटक्या मुटक्या बातम्या देतात, अर्धवट बातम्या देतात आणि या लोकशाहीमध्ये खरं काहीच बाहेर पडत नाही. पण कुठून तरी hindenburg सांगतो, पण हिंडेनबर्गला आता लिहावं लागलेलं आहे, आम्हाला भारतातल्या व्हिसल ब्लोअर्सनी म्हणजे अंतर्गत अहवाल प्राप्त झाला म्हणून आम्ही हे पुराव्यानिशी तुमच्यापुढे मांडतो. मग हे व्हिसल ब्लोअर कोण? हे व्हिसल ब्लोअर सेबी मधलेच आहेत आणि सेबी मधले व्हिसल ब्लोअर आता बोलू लागलेले आहेत आणि हिंडेनबर्गच्या अहवालातून ती मतं व्यक्त होत आहेत. आणि म्हणून जॉईंट पार्लमेंटरी कमिटी किंवा सुप्रीम कोर्टाचं इंडिपेंडंट एस I T ही ताबडतोब अनाऊन्स करणं, पार्लमेंट संपलेलं आहे पण जॉईंट पार्लमेंटरी कमिटी अनाऊन्स करण्याकरता पुन्हा एकदा वेगळ्या नोटीसची गरज नाही, ती अशी पण जाहीर होऊ शकते. किंबहुना तशी मागणी काँग्रेस सकट संपूर्ण विरोधी पक्षांनी केलेली आहे आणि म्हणून जॉईंट पार्लमेंटरी कमिटी स्थापन होते का? hindenburg म्हणतो म्हणून नव्हे, पण माधवी बुच यांनी किती स्वतःची सफाई दिली तरी पारदर्शकता हे जर प्रमुख तत्व भारतीय भांडवलशाहीचं मार्केटमध्ये जर आपण मान्य, किंबहुना कायदा तसं म्हणतो, कायदा तसा आहे, गुंतवणूकदार प्रश्न विचारू शकतात, गुंतवणूकदार सुप्रीम कोर्टात जाऊ शकतात, पण सुप्रीम कोर्टातल्या जजांना हे मार्केट कळत नसेल असं आपण समजण्याची काही गरज नाही. परंतु तरीही सुप्रीम कोर्ट दखल घेत नाही आणि म्हणून अशा तऱ्हेची मागणी आवश्यक आहे की मनमोहन सिंगांनी एक नव्हे दोन दोन जेपीसी निर्माण केल्या, पण आताचे नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांचं स्वतःचं एक्सपोजर टाळण्याकरता ते कोणत्याही जेपीसीची मागणी करत नाहीत. पण आत्ता आता ते दोनशे चाळीस वरती आलेले आहेत, राज्यसभेत ते मायनॉरिटीत आहेत आणि hindenburgने भांड फोडलेलं आहे त्यांचं. त्यामुळे आता जेपीसी टाळता येणार नाही, आता सुप्रीम कोर्टला स्वतःला लपवता येणार नाही, कारण मार्केटमध्ये सोमवारपासून सतत काय होऊ शकेल याची आता तरी कोणीही कल्पना करू शकत नाही. आणि दोन महिन्यानंतर चार राज्यांमध्ये ज्या निवडणुका येत आहेत त्या ठिकाणी भारत सरकारचं पूर्णपणे वस्त्रहरण त्यांच्या दोनही नियामक संस्था, रेग्युलेटरी सिस्टम ज्या आरबीआय आहे किंवा सेबी आहे आणि स्वतःची त्यांची पीएमओ किंवा फायनान्स मिनिस्ट्री आहे, यांना आम्हाला काही माहिती नाही असं म्हणण्याची कोणतीही जागा बिलकुल नाही. आणि म्हणून hindenburgचा रिपोर्ट तो कोणावरती लक्ष करतोय, इथे केवळ गौतम अदानी नसून भारतातली भांडवल बाजाराची नियामक संस्थेची रचना, त्यांची काम करण्याची पद्धत आणि त्यांचं भारतातल्या मक्तेदार भांडवलदाराशी असलेले मिलीभगत किंवा नेक्सस आणि त्यातून भारतीय बाजारामध्ये येणारा विदेशातला पैसा आणि देशांतर्गत पैसा जो गुंतवणूकदारांचा आहे त्याच्याविषयीच त्यांनी प्रश्न उपस्थित केलेले आहेत. हे दुर्लक्ष करून चालणार नाहीत, हे या ठिकाणी मी सांगू इच्छितो. अधिक तपशिलात पुन्हा एकदा बघूया, बोलूया सोमवार नंतर. बाजाराची प्रतिक्रिया काय येईल, सरकारची प्रतिक्रिया काय येईल हे सोमवार नंतरच कळेल. त्यामुळे सातत्याने Max Maharashtra आपण आता या hindenburg अहवाल काय म्हणतो आणि जन या देशातली मार्केटमधले गुंतवणूकदार आणि देशातली जनता आणि सरकार कशा पद्धतीने ह्या प्रश्नाकडे बघतं आपण लक्ष ठेवून लोकांपर्यंत नीटपणे पोहोचलं पाहिजे. हे विश्वासमत जर आपल्याला आवडलं असेल तर आपण ते लाईक करावं, सर्क्युलेट करावं आणि Max Maharashtra आपण सबस्क्रायबर व्हावेत ही माझी नम्र विनंती. मी इथेच थांबतो. धन्यवाद.